नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलच्या या प्लॅटफॉर्मवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण महा टीईटी सक्सेसफुली परीक्षा दिलेली आहे. यश अपयश प्रत्येकांनाच माहीत आहे. टीईटी झाली, अभ्यास बंद करून टाकलेला आहे आपण आता सरळ सरळ. आपण आता फक्त टी आय टी ची वाट बघतोय. दोन हजार सव्वीस मध्ये टी आय टी एक्झाम होणार का नाही हा सुद्धा आपल्याकडे एक प्रश्नचिन्ह आहे. आणि परीक्षा होणार आहे, जाहिरात आल्यानंतर अभ्यासाला लागू असे म्हणणारे विद्यार्थी यापुढे खऱ्या अर्थाने शिक्षक होतील असं तर वाटतच नाहीये. कारण सांगतो त्याच्या मागचं. मित्रांनो, दोन तीन मुद्दे खूप महत्वाचे लक्षात ठेवा. शिक्षक भरती होणार का याबद्दल जे काही तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे तो सर्वात प्रथम दूर करतो. मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये उच्च न्यायालयाने असा निकाल दिलाय की दरवर्षी टीईटी आणि T A I T exam घ्या. आता विषय काय आहे, शंभर टक्के भरती तर होणारच, पण जागा कमी येऊ शकतात. याचं कारण म्हणजे समायोजन, दुसरं कारण स्थगिती आहे सध्या, अतिरिक्त शिक्षकांचा भार, तिसरं कारण म्हणजे पटसंख्या आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या शिक्षक भरतीमधले नवीन बदल. या सर्वांचा विचार करता महा टीईटी आणि टी आय टी एक्झाम शंभर टक्के होणार, पण पदसंख्या हळूहळू कमी कमी होत जाणार विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला लागतो तो अभ्यास तुम्ही का कंटिन्यू करत नाही हा स्वतःला प्रश्न विचारू शकता. कारण काय आहे लक्षात घ्या, जागा कमी आल्यानंतर मेरिट ऑटोमॅटिकली जास्त लागणार आहे. ही काळ्या दगडावरली रेख म्हणता येईल. आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेवर डाऊट घेऊ नका, नियुक्त्या होतील न होतील याच्यावर डाऊट घेऊ नका. फेब्रुवारीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे पोर्टल चालू होणार, कारण आता सध्या इलेक्शन काळ आहे, आचारसंहिता आहे. पोर्टल चालू झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जून पर्यंत, मी काय सांगतोय, जून पर्यंत प्रक्रिया चालू होणार, लक्षात घ्या. म्हणजे नियुक्त्या मिळणार. विषय काय आहे, पवित्र पोर्टलनी म्हणजे महाराष्ट्र परीक्षा परिषदेकडे जो काही आहे डेटा कन्वर्ट केल्यानंतर महाराष्ट्र परीक्षा परिषद रिक्त पदानुसार, बिंदू नामावलीनुसार, संच मान्यतेनुसार जे रिक्त पद आहेत, जे रिक्त पद आहेत ते सर्व रिक्त पद वित्त विभागाला पाठवून मंजुरी मिळवली जाते.
पाठवून मंजुरी मिळवली जाते. आणि पाठवल्यानंतर, मंजुरी मिळवल्यानंतर आपल्याला रिक्त पदाचा आढावा घेऊन जाहिरात जाहीर होते. लक्षात घ्या, जाहिरात जाहीर होते. जाहिरात जाहीर झाल्यानंतर आपल्याला पवित्र पोर्टलला नोंद करायला सांगितलं जातं आणि विषयानुसार, तुमच्या पात्रतेनुसार, तुमच्या टी आय टी मार्कानुसार तुमची नियुक्ती होते, हे डोक्याला सांगून ठेवा. बरोबर. दोन हजार बावीस मध्ये दोन हजार एकवीस ला जो काही टीईटीचा महाघोटाळा बाहेर काढला, आता त्याच्यानंतर आता पेपर फुटीचाच घोटाळा निदर्शनास आलेला आहे. पण दोन हजार एकवीसच्या महाघोटाळा बाहेर काढल्यानंतर मित्रांनो जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट लोक म्हणायचे शिक्षक भरतीच होत नाही. पण दमा एका धडाक्यात दोन हजार बावीसच्या एंडिंगला एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस, अजूनही दिवस आठवतो, जाहिरात पडली मित्रांनो शिक्षक भरतीची, म्हणजे टी आय टी एक्झाम घेण्यात आली. टी आय टी एक्झाम घेतल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये काय केलं रे, दोन हजार चोवीस मध्ये शिक्षक पदसंख्येला नियुक्तीपत्र देण्यात येऊ लागले. सर आमच्याकडे वेळ नाही, असं काय करणार आहे तुम्ही? दुसरी परीक्षा पास होऊ शकणार आहात का? बरोबर, दोन दोन वर्ष प्रक्रिया चालते. अरे देऊन बसा ना परीक्षा, मेरिट मध्ये बसा, मार्क घेऊन बसा, आज ना उद्या शिक्षक होणार आहे तुम्ही, लक्षात घ्या. पण तुम्ही परीक्षा आली, तीन चार दिवस पुस्तक आपटायचे, त्याच्यानंतर पुस्तक आपलं काम चालू. असं जर असेल, इथून पुढे तुमचं स्वप्न जर शिक्षक होण्याचं असेल तर ते शिक्षक होण्याचं स्वप्न स्वप्नच राहून जाईल, हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट सांगतोय. ठीक आहे. आणि शेवटी शेवटी चार पाच दिवस अभ्यास करणाऱ्यांचा रिझल्ट आता येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल, नक्कीच दिसून येईल. कारण एवढीही पेपर सोपा नव्हता, एवढा पण हार्ड नव्हता, पण यावेळेस टीईटीचा पेपर मागच्या पेपरपेक्षा अतिशय सोपा होता. रिझल्ट हमखास शंभर टक्के चांगला येणार आहे. पण आगामी काळामध्ये तुमचं नियोजन कसं असावं हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. किती लोकांना वाटतं की बा आपल्याला दहा हजार पाच, अरे अक्षरशः मी पाहिले आठ हजार रुपयावर आठ तास काम करतात शाळेवर. किती? आठ हजार रुपयामध्ये आठ तास काम करतात. तोच जर तोच जर चार तास तुम्ही अभ्यासाला द्या, पुढल्या दोन वर्ष पकडून चला रे, एक नाही दोन वर्ष पकडून चला, दोन वर्षात तुम्ही भरती होणार. आणि कोण म्हणलं रे, कुठल्या ऑफिशियल वेबसाईटवर आलं की पाच वर्ष शिक्षक भरती होणार नाही? कोण म्हणलं? कुठेतरी कुठल्या तरी लिंकला बघायचं, त्या लिंकला धरून राहायचं. अरे बाबा, कुठल्या ऑफिशियल वेबसाईटला सांगितलं? महाराष्ट्र परीक्षा परिषदेला सांगितलं का पवित्र पोर्टलला सांगितलं का जी आर काढून सांगितलं?
ते काय झालं, आता जे समायोजनाचं किंवा कॉन्ट्रॅक्ट मध्ये पदसंख्या भरली जात आहे त्याचा एक निष्कर्ष घेऊन त्यांनी एका वेबसाईटला टाकून दिलं, पुढले पाच वर्ष शिक्षक भरतीच होणार नाही. आपण तेच धरून बसलो. ते ऑफिशियल आहे का, त्याचा जी आर निघाला का? आता सद्यस्थितीमध्ये समायोजन सुद्धा कॅन्सल झालेलं आहे, पदसंख्या रिक्तला रिक्त राहते, रिटायरमेंटचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. जवळपास एका जिल्ह्याचा विचार करा, कोल्हापूर जिल्ह्याचं जे काय आता बिंदू नामावली आलेली आहे त्याच्यामध्ये जर विचारात घेता किती पदसंख्या रिक्त आहे, मी पोस्ट मध्ये टाकलेले आहे सहाशे आठ पद रिक्त आहेत. अरे निम्मेही भरले समजा एका जिल्ह्यातले, या निम्मे तरी पंधरा ते अठरा हजार शिक्षक भरती दोन हजार पंचवीस ला होईल. लक्षात, मी काय म्हणतोय, निम्मेही भरले तरी. म्हणून मित्रांनो टीईटी पास होणारे टी I T चा अभ्यास करा, टी I T pass होणारे येणाऱ्या काळामधले डॉक्युमेंट व्यवस्थित करून ठेवा आणि टीईटी जे पास झालेले नाही त्यांची टीईटी आतापासून तयारी करा. त्यासाठीच आपण मेंटॉरशिप बॅच आणलेला आहोत. पास झालं नाही तर पास झालं नाही तर फीस परत, या बॅचच नाव आहे. पास झालं नाही तर फीस परत, शिक्षक झाला नाही तर फीस परत. पण day to day day to day तुमचं प्लॅनिंग नुसार चाललं पाहिजे. तुमच्या नावापुढे शिक्षक आणायला पुंडे सर समर्थ आहे. आणि संपर्क क्रमांक आहे nine double six five four eight four zero four eight. पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना खास डिस्काउंट सुद्धा असणार आहे. ऑलरेडी आपण शंभर विद्यार्थ्याची बॅच चालू आहे, पण या व्हिडिओतल्या शंभर विद्यार्थ्यांना आणि हा स्क्रीनशॉट पाठवा किंवा शंभर विद्यार्थ्यांमध्ये मला समायोजन करून घ्या असं सांगा. याच्यामध्ये नोट्स असणार, तसेच क्लास असणार, तसेच ऑनलाईन रित्या ऑनलाईन रित्या सर्व गोष्टी म्हणजे नोट्स असणार, क्लास असणार, त्यानंतर प्रिंटेड नोट्स असणार, पुस्तकाचं वाचन असणार. डे टू डे म्हणतोय, काय म्हणतोय, डे टू डे. आता आहे डिसेंबर महिना, आमच्या विद्यार्थ्याला डिसेंबर दोन हजार पंचवीस कोणत्या दिवशी कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा, किती वेळ करायचा आणि काय करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे एकदम रखाण्यानुसार. आता फॉर एक्झाम्पल बुद्धिमत्ता, मॅथ, सीडीपी, म्हणजे हे टी I teach बोलतोय बरं का मी, टी I teach बोलतोय आणि टीईटीचं सुद्धा असंच सीडीपी झाले की नाही मार्क, याला आहेत ऐंशी मार्क, याला आहेत तीस मार्क, याला आहेत तीस मार्क. आणि पुढे जर विचार घेतलं बाकी सर्व विषय मराठी, इंग्रजी, जीएस, जी के जे काय आहे ते बाकीचे हे सर्व मार्क जवळपास एकशे दहा आणि तीस एकशे चाळीस आणि हे साठ मार्क.
बरोबर? हे बाकीचे साठ मार्क. डे टू डे एक तारखेला काय वाचायचं, संख्या हा टॉपिक करायचे, मॅथ मध्ये तुम्हाला करायचंय नफा तोटा असं सुद्धा सांगितलेलं आहे. माझा पर्सनल गायडन्स असणार आहे मित्रांनो, कारण परीक्षा पास करायची, परीक्षेची वाट बघत बसू नका, परीक्षा आल्यानंतर अभ्यास करायचं म्हणू नका. कारण काय आहे, पदसंख्या कमी होत चाललेली आहे, कॉम्पिटिशन वाढत चाललेलं आहे. तुमच्या नावापुढे जर शिक्षक आणायचा असेल तर शंभर टक्के आतापासून थोडा थोडा अभ्यास करा. आता बरेच विद्यार्थ्यांची परिस्थिती नसते, सेल्फ स्टडी करा, नो प्रॉब्लेम, व्यवस्थितरित्या सेल्फ स्टडी करा, पण स्टडी करा. आपला हंगामी क्लास नाहीये, मी परत परत सांगतोय, आपला हंगामी नाहीये. आपण वर्षभर T E T, C T T, T I T continuity ठेवतो, आपण कंटिन्यू या क्षेत्रामध्ये काम करतो. हंगामी क्लास म्हणजेच यायचं, काहीतरी मॅरेथॉन घ्यायचं, पुन्हा नंतर विद्यार्थ्यांचा संपर्क काही घेणं देणं नाही आणि डायरेक्ट पुन्हा शिक्षक झाले कुठल्या तरी फोटो गोळा करायचा आणि त्यांचे लावायचे आणि त्याचा बाजार उठवायचा, असला प्रकार आपल्याकडे घडत नाही. मी स्वतः क्लास सुद्धा घेतो, स्वतः कॉल सुद्धा उचलतो मित्रांनो, तुम्हाला तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहित सुद्धा असणार आहे. म्हणून शिक्षक भरतीमधला कुठलाही संभ्रम न ठेवता तुमच्या अभ्यासासाठी फक्त आयुष्यात आठ दहा हजार पगार न मिळवता सरकारी सेवेमध्ये नोकरी करायचे हे स्वप्न असणाऱ्या लोकांनी आजच मला कॉन्टॅक्ट करू शकता. हा संपर्क क्रमांक व्हॉट्सअप सुद्धा आहे. आता माझे मेंटरशिपचे पोरं एवढे खुश आहेत, वीकली टेस्ट आहे हो, वीकली टेस्ट, वीकली टेस्ट आहे, वीकली मीटिंग आहे, म्हणजे विद्यार्थ्यांशी कनेक्टेड राहून विद्यार्थ्यांचा रिझल्ट मिळवणे हे आमचं ध्येय आहे मित्रांनो. नक्की संपर्क करू शकता, हा संपर्क क्रमांक आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळणार आहे. परीक्षेच्या बाबतीत, पदसंख्येच्या बाबतीत डाऊट घेऊ नका मित्रांनो, खरं सांगतो, पदसंख्या कमी, कॉम्पिटिशन वाढलेलं असणार आहे. शंभर टक्के तुम्हाला तिथे भरती व्हायचं असेल तर अभ्यास आजपासून करणं गरजेचं आहे. जय महाराष्ट्र, धन्यवाद.